सुप्रभातम. मज निरंतर जागवणाऱ्या सद्गुरू जनार्दन स्वामींचा अखंड सत्संग माझ्यासाठी एक विशेष पर्वणी होती. त्यांच्या सुयोग्य मार्गदर्शनामुळंच योगमार्गाची ही वाटचाल सुकर जाहली. माझी प्रगती बघून श्री गुरु देखील सुखावलेत. त्यांच्याच कृपे समाधी अवस्था दीर्घकाळ टिकू लागली. एका गुरुवारी त्यांनी मज आज्ञा केली, एकोबा, मार्कंडेय ऋषींची तपोभूमी असलेल्या देवगिरीच्या वायव्य दिशेला शूलभंजन पर्वत आहे, तिथे आपल्याला जायचं आहे बरं. मी संमतीदर्शक मान डोलावली. शूलभंजन पर्वताच्या दिशेनं आम्ही वाटचाल सुरू केली. एकोबा, ह्या पर्वतावर अनेक हिंस्त्र श्वापदं दिसतील, घाबरू नकोस बरं. आणि हो, तिथं गेल्यावर जर काही अगम्य, अनाकलनीय, अतर्क्य असं काही दिसलं तर निशंक रहा. मुक्तामायचे शब्द ध्यानी ठेवायचेत बरं. शुद्ध ज्याचा भाव जाहला, देव नाही दुरी त्याला. गुरुवरा, आपण असताना भय, चिंता, शोक, शंका असेलच कशी? पर्वतावरच्या त्या विस्तीर्ण डेरेदार वृक्षांमुळं प्रकाश मात्र धूसरच होता. पुढं गेल्यावर आम्हाला दोन कुंड दिसलेत. श्री गुरुनाथा, ह्या कुंडांचं काही पौराणिक वैशिष्ट्य आहे का? हो तर, ह्या सूर्यकुंडाचं जल उष्ण असतं, तर चंद्रकुंडाचं पाणी शीतल असतं बरं. ह्या दोन्ही कुंडातील जल आपण प्राशन करूया. ह्यातील विशुद्ध जलानं आरोग्य उत्तम राहील. बराच वेळपर्यंत आमची वाटचाल सुरूच होती. थोडं पुढं गेल्यावर चार कुत्री समवेत असलेला कळकटलं कातडं ल्यालेला एक मलंग आम्हाला येताना दिसला. श्रीगुरु त्यांना त्वरेनं शरण गेलेत. मलिन देह, अंगावर कळकटलेलं कातडं, हाती कटोरा. आपले श्रीगुरु यांना कसं काय बरं शरण जात आहेत? मला जरा प्रश्नच पडला. काखेत गुंडाळलेलं आसन त्या मलंगानं जमिनीवर अंथरलं. दोघंही त्यावर आसनस्थ झाले. मी विस्फारित नेत्रानं बघतच राहिलो. मलंगानी श्रीगुरूंच्या हाती एक कटोरा दिला. माझे स्वामी चक्क त्या कुत्रीचं दूध काढू लागलेत. मलंगानं आपल्या झोळीतली वाळलेली भाकर काढली आणि त्या दुधाच्या कटोऱ्यात कुचकरली. दोघंही मिटक्या मारीत मारीत अत्यानंदानं तो प्रसाद भक्षण करू लागलेत. माझ्या तर आश्चर्याला पारावरच राहिला नाही. एवढे ब्रह्मनिष्ठ माझे स्वामी त्या मलंगाबरोबर कसे काय खातायत? मला जरा प्रश्नच पडला. एकोबा, अरे जरा हा कटोरा धुवून आण बघू.
त्यांच्या शब्दानं मी भानावर आलो. कटोरा घेऊन जवळच्या झऱ्याजवळ गेलो. पाण्यावर तरंगणारे भाकरीचे तुकडे प्रसाद म्हणून भक्षण केलेत. गुरु उच्छिष्टाशिवाय श्रेष्ठ प्रसाद तो कोणता असणार? प्रसाद भक्षण करताच मात्र संशयाचं मळप दूर जाहलं. ह्यापूर्वी गुरुमुखातून अनेकदा नश्वर देहाबद्दल विवेचन ऐकून देखील मी बाह्यांगालाच सत्य मानलं होतं. संशयाचं ग्रहण सुटताच मलंगाचे ठाई जगद्वंद्य अवधूत दर्शनानं मज अवघ शरीर आणि मन चैतन्यमय झाल्याचा प्रत्यय आला. बाळा एकनाथा, अरे कटोरा धुणारे तुझे हात सदैव जनकल्याणकारी कार्य करतील बरं. रूढीवादितेला सोडून तू अनाथांचा नाथ हो, लोककल्याणकारी कार्य कर, वंचितांचा उद्धारक हो बाळा. शब्दाहून आचार मोठा हे तू सार्थ कर. जनार्दना, हा तुझा शिष्य अवतारी आहे बरं, त्यास उत्तम संस्करण करणे. परतण्यापूर्वी मी आणि माझ्या श्रीगुरूंनी भगवान दत्तात्रेयांना प्रणाम केला. ते अंतर्धान पावलेत. स्वामी, आपल्या कृपेनं आज मज भगवान दत्तात्रेयांच्या दर्शनाचा लाभ झाला. एकोबा, अरे तुझंच पूर्व पुण्य म्हणून भगवानानं तुला दर्शन दिलं. मी तर केवळ निमित्त मात्रच होतो. खरं तर आजचा आनंद काही वेगळाच होता. गडावर परतल्यावर गुरुसेवा, वाचन, विवेचन ऐकणं, मनन हा नित्यक्रम सुरूच राहिला. एके दिनी देवघर झाडीत असताना मनात विचार आला, भगवान दत्तात्रेयांचं दर्शन पुन्हा पुन्हा घडायला हवं. निशिदिनी अंतर्यामी असणाऱ्या श्रीगुरूंनी मनीचे विचार लगेच ताडलेत. एकोबा, तुझं पुन्हा पुन्हा दत्तदर्शन घडावं असं वाटत असेल ना, तर लोकांत्य त्यजून एकांतात समाधी साधना वाढवायला हवी. मानेनच मी होकार दिला. शुभ मुहूर्तावर शुचिर्भूत होऊन आम्ही शूलभंजन पर्वताच्या दिशेनं प्रस्थान केले. त्या शांत निवांत रमणीय परिसरात मजला अनुष्ठानास बसवून स्वामी देवगिरीस परतण्यापूर्वी मज सांगते झाले, एकोबा, अरे साधन काळात काही विशेष अलौकिक घडल्यास देवगिरीला परतायचं बरं.
श्रीगुरूंच्या आशीर्वादामुळं जाग्रत अवस्थेत जिव्हेला अव्याहत नामाचाच ध्यास लागला. आसन प्रदीर्घ काळपर्यंत स्थिर राहू लागलं. अनुष्ठानाच्या काळात काळावेळाचं तर कधी भानच राहत नसे. भय, चिंता, क्लेश, शोक, संताप ह्यात मन व्यग्र नसल्यामुळं ते सहजपणे एकाग्र होऊ लागले. मनाची व्यापकता वाढू लागली. अद्वैताचा सिद्धांत हृदयी धुळावला. देहाची आसक्ती कमी होऊ लागली. वैराग्य वृत्तीत बांधल्या गेलं. खेड्यातल्या एका वयोवृद्ध गवळ्याला माझ्याबद्दल विशेष जिव्हाळा वाटू लागला. तो रोज तांब्याभर गाईचं धारोष्ण दूध माझी समाधी उतरायच्या वेळी आणून ठेवायचा. त्याचं वात्सल्य बघून नाही म्हणणं फारच जड गेलं. भक्तांचे योगक्षेम वाहणारे वासुदेवच जणू त्याच्या रूपानं माझी काळजी घेत होते. एक दिवस गुराख्याला यायला जरा उशीरच झाला. संपूर्ण शरीरभर वेढलेल्या त्या काळ्या कुळकुळीत नागाचा फणा माझ्या डोक्यावर बघताच गुराख्याला दरदरून घाम आला. त्याचे हातपाय लटपटू लागले. अरे ये पोरा, तू धडाचा राय का बापा, किंवा नाग तुझला डसल ना. त्याच्या त्या ओरडण्यानं माझी समाधी भंगली. देहाभोवतीचा विळखा नागराजानं सैल केला आणि सळसळ करीत तो त्या रानात अदृश्य झाला. गुराख्यानं माझं सगळं शरीर चाचपडून पाहिलं. कुठं नाग चावल्याच्या खुणा आहेत का तेही बघितलं. मी सुखरूप दिसताच त्याचे नेत्र अविरतपणे पाझरू लागलेत. साधन काळात विशेष घडल्यामुळं देवगिरीस परतलो. श्रीगुरूंना साष्टांग दंडवत घातल्यावर सगळा वृत्तांत कथन केला. त्यांनाही परमानंद जाहला. हे सत्वस्थ शिष्या, तुझ्या अनुष्ठानाची सांगता झाली बरं. शेष कथाभाग पुढील शृंखलेत. अनन्य भावे गुरुसेवा करणाऱ्या, आपल्या अभ्यास, आचार आणि अनासक्तीनं स्वतःचा परमोत्कर्ष घडवून आणणाऱ्या अनाथांच्या नाथा संत श्रेष्ठ एकनाथांना आणि त्यांच्या श्री गुरु श्री जनार्दन स्वामींना माझे कोटी कोटी प्रणाम.